साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. झरे तालुका ATPADI येथील बँक ऑफ इंडिया शाखेतील ग्राहकाच्या खात्यावरील 12,700 रुपये डेबिट झाले होते. याबाबत ज्यांचे पैसे गेले होते त्या ग्राहकाने सायबर गुन्हे अन्वेषण विभागाकडे गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने आटपाडी पोलीस अधिकाऱ्यांनी तपासाची चक्रे फिरवली व अखेर त्या ग्राहकाला पोलिसांनी न्याय मिळवून दिलाय. या पोलिसांच्या दमदार कामगिरीचे सर्व तालुक्यातून कौतुक होत आहे. याबाबतची अधिकची माहिती अशी: झरे तालुका आटपाडी येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये त्या ग्राहकाचं खातं आहे व तसेच कर्जाचंही खातं आहे. त्या ग्राहकाला अचानक फोन आला आणि "मैंने कितने बार फ़ोन किया, आप रिप्लाई नहीं देते. आपको एसएमएस आया है, उसमें ओटीपी है, वो तुरंत दीजिए, नहीं तो आपका खाता तुरंत बंद होगा." असे म्हटल्यानंतर त्या ग्राहकाने ओटीपी दिला आणि त्या ग्राहकाच्या खात्यावरील 12,700 डेबिट झाले होते. तर फोन येण्यापूर्वी बँक ऑफ इंडियाने सुरुवात होत असलेल्या अनेक एसएमएस आले होते. त्या ग्राहकाला वाटले होते की बँक ऑफ इंडियामधूनच एसएमएस आला आहे. Bureau report, 7 Star News.